उमेदवाऱ्या देत असतील तर पोलिसांचा सुद्धा नाईलाज होतोय. एका अर्थाने राजकारणाचं गुन्हेगारीकरणाचं श्रेय हे अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना जातंय. ते काय आहे की भारतीय जनता पार्टीची भूक इतकी मोठी आहे, इतक्या लोकांना घेतलं, इतक्या लोकांना घेतलं की घरात जागा करण्यासाठी ज्यांनी घर बांधलं होतं अशा लोकांना घराच्या बाहेर काढण्याची परिस्थिती भाजपवर आली. त्यामुळे निश्चितपणे काही लोकांचा बळी जात असेल. मात्र मला आनंद आणि अभिमान आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये मात्र प्रत्येक गोष्ट फार काळजीपूर्वक केली गेली. आम्ही तब्बल 80-85 जागांवर सध्या पुण्यामध्ये लढत आहोत आणि प्रत्येक जागा काही ठिकाणी जर अशी परिस्थिती निर्माण झाली की दोन उमेदवार आहेत, अशा वेळेला मातोश्रीवर त्यांना बोलवून त्यांच्याशी व्यवस्थितपणे चर्चा करून शक्य तेवढा तो रोष वाढणार नाही याची काळजी घेतली गेली. मात्र वाईस वर्सा भाजपमध्ये अतुल सावे असतील किंवा भागवत कराड असतील यासारख्या लोकांनी कार्यकर्त्यांना बोलण्यासाठी सुद्धा वेळ दिला नाही, ज्याचा परिणाम भागवत कराडांच्या समोरच भाजपच्या नेत्यांच्या कानशिलात लगावण्यापर्यंत भाजप उमेदवारांची मजल गेली. या ठिकाणी एकतर मी जेव्हा विजयस्तंभाला अभिवादन करायला येते तेव्हा माझी भूमिका ही फुले शाहू आंबेडकरी चळवळीला आदर देणारी भूमिका असते. मला वाटतं वंचित बहुजन आघाडी असेल किंवा कुठलाही पक्ष असेल, त्यांनी कोणत्या पद्धतीने निवडणूक लढवावी ही स्ट्रॅटजी आखण्याचा पूर्ण अधिकार आहे, त्यावर आपण कोट करू शकत नाही. एक दुसरं असं की त्यांनी त्यांच्या पद्धतीने स्ट्रॅटेजी करावी, आम्ही आमच्या पद्धतीने करावी. मात्र भाजपा सेक्युलर मतांचं विभाजन करण्यासाठी जी खेळी खेळत आहे ती जर भाजपला असं वाटत असेल की ती आमच्या लक्षात येत नाही तर भाजप भ्रमात आहे. कारण आमचा नवाब मलिकांना विरोध आहे असं म्हणत अजितदादांना वेगळं लढवणारी भाजपा नेमकं काय राजकारण करत आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. नवाब मलिकांची जर इतकी अलर्जी भाजपाला आहे तर मग नवाब मलिक त्या सगळ्या यांच्या सोबत सभागृहामध्ये बसतात कसे आणि देवेंद्रजी त्यांच्या मांडीला मांडी लावून कसे बसतात? त्यामुळे राज्याचं गृहमंत्रीपद भूषवणाऱ्या देवेंद्रजींनी आधी आपण काय आहोत हे एकदा स्वतःला बघितलं पाहिजे. मला वाटतं एक चांगली ओळ नवीन वर्षात सांगितली पाहिजे. एका चांगल्या शायराने म्हटलेलं आहे, कल हमारे घर की दीवार क्या गिर गई, कल हमारे घर की दीवार क्या गिर गई, लोगों ने आने जाने का रास्ता बना लिया. भैया अब हमने वो दीवार फिर से नए सिरे से बहुत पुख्ते तरीके से मजबूती से जोड़ दी है और नए साल में पूरे गिले शिकवे हम सारे भूल कर फिर इकट्ठे आए हैं. नवीन वर्षाच्या निमित्ताने मी मनसे प्रमुख राजसाहेब आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना शुभेच्छा देते. असेल त्यांचं काही म्हणणं असेल तर नक्की समजून घेतलं जाईल. मुळात पत्र लिहिणारे कोण आहेत आणि ते किती वर्षापासून पक्षात कार्यरत आहेत, किती सक्रिय आहेत हे सुद्धा तपासलं जाईल. कारण शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला. ज्या भारतीय जनता पार्टी सोबत आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांनी संघ केलेला आहे, घरोबा केलेला आहे, त्या भाजपामध्ये मुळात सगळ्या प्रकारचे भ्रष्टाचारी, तडीपार, बलात्कारी, गुंड, गुन्हेगार आलेले आहेत. त्यामुळे जर भाजप आपल्या सोबत असेल तर आपण गुन्हेगारांना सुद्धा निवडून आणू शकतो. कारण साम दाम दंडभेद, ईव्हीएम, सगळ्या स्वायत्त यंत्रणा आपल्या हाताशी आहेत. ही एका अर्थाने खात्री मिळाल्यामुळे आणि लोकांना गृहीत धरत असल्यामुळे, कारण लोकांच्या मताची गरजच नाही, आम्ही काहीही करून आम्ही निवडून येऊ शकतो असं वाटल्यामुळे कदाचित लोकांच्या कुठल्याही मताचा आदर न करता इथे राजकारणाचं गुन्हेगारीकरण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो निश्चितपणे निषेधापासून कालपासून उमेदवारी अर्जाच्या निमित्ताने जी राजकारणाची हास्य जत्रा चालू आहे ती अत्यंत रंजक आहे. ज्या पद्धतीने कुणी आत्मदहनाचा प्रयत्न करत आहे, कुणी उपोषणाला बसलेला आहे, कुणी फॉर्मच खाऊन टाकत आहे, तर कुणी भाजप नेत्याच्या कानशिलात लगावत आहे. हे सगळं जर बघितलं तर मला एकच गोष्ट जाणवते, ती म्हणजे भाजप फुटीच्या उंबरठ्यावर आहे. कारण काँग्रेस जेव्हा खूप ताकदवर झाली आणि काँग्रेसमधल्या अनेक लोकांना त्यांच्या महत्वाकांक्षेला धुमारे फुटायला लागले तेव्हा काँग्रेसमधनच हे सगळे पक्ष बाहेर पडले होते. जनता दल असेल किंवा आत्ताचा भारतीय जनता पार्टी असेल, हे सगळे काँग्रेसमधनं बाहेर पडलेले पक्ष आता भविष्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी ही फुटीच्या उंबरठ्यावर आहे. त्या फुटीची ही पहिली जी काही लक्षणं आहेत ती लक्षणं या इलेक्शनच्या निमित्ताने दिसत आहेत.